त्याला आपण भाषणामध्ये
पण सांगायचं असतं का कुणी ऑफर केलेली आहे?
पण काय ऑफर होती?
भाजपचे प्रदेश अध्यक्ष म्हणतात आम्ही अशी कुठलीही ऑफर शिंदे साहेबांना दिलेली नाहीये. म्हणजे एक प्रकारे आपण खोटं बोलतो असं त्यांना सांगायचं.
मला ज्यांच्याकडून आली ते आता मोठा माणूस आहे, तुम्ही जास्त काय सांगत नाही.
पण काय आपली भूमिका यापुढची काय असेल?
मी सांगितलं स्पष्टपणानं, मी काँग्रेसवाला आहे आणि काँग्रेस सोडून आम्ही कुठे जाणार नाही.
2000
2019ला पण आपल्याला अशाच पद्धतीने ऑफर होती, आता पुन्हा 24च्या निवडणुका आल्या तर तिथंही ताईंना आणि तुम्हाला आता ऑफर येते. भाजपला नेमकं काय करायचं? तुमची नेमकं सगळी फोटो काँग्रेस.
मला माहिती नाही त्यांना काय करायचं असेल ते करू द्या, मी माझं काय करायचं असेल ते करेन.
मिलिंद देवरा पण काही दिवसांपूर्वी गेलेले आहेत आणि असं एकंदरीत भाजपचं मिशन आहे की जे तरुण नेते आहेत जे पुढे नेतृत्व दीर्घकाळ करू शकतात आणि प्रणितीताईंकडे त्या दृष्टीने पाहिलं जाते आणि म्हणूनच त्यांना पक्षात घेण्याचा प्रयत्न भाजप करते असं देखील बोललं जातं.
नाही, प्रणितीने स्पष्टपणानं सांगितलं, आता आणखी याच्यापेक्षा तुम्हाला काय सांगितलं पाहिजे. धन्यवाद.
गिरीश महाजन म्हणतात तुम्ही आलात तर तुमच्यासाठी आनंद असेल की तुमचं स्वागत करतील, तुमचं पक्षात जर आलात.
कोण म्हणाले?
गिरीश महाजन म्हणतात.
गिरीश महाजन. ठीक आहे,
नितेश राणे म्हणतायत की आता काँग्रेसचं दुकान बंद झालेलं आहे, त्यामुळे मुलीला निवडून आणण्यासाठी असं त्यांच्याकडून विधान केलं चाललंय असं नितेश राणे म्हणतात.
धन्यवाद म्हणावं त्यांना. नितेश राणेंना बोलायचं असेल ते बोलू द्या, आपण मी त्याला काय उत्तर देणार.